ताई, तुमची काय मागणी आहे?
मागणी आमची एवढीच आहे की माझे दोन शेळ्या, दोन गायी आणि आत्ता परत एक गाई वाघामुळं माझी हे झालेली आणि एक बोकड होतं. दोनचे त्यांच्याकडं प्रकरण त्यांच्याकडे मी पंचनामे दिलेत.
वन खात्याच्या कर्मचाऱ्यांनी येऊन पंचनामा केलाय, भरपाई मिळाली, बाकीच्याची पण मिळेल.
भरपाई एकाची मिळाली, एकाची बाकी आहे. हो, मागणी एवढीच आहे का आत्ता जो आम्हाला जो त्रास होतोय, लहान लहान मुलं घेऊन आम्ही जीवावर उदार होऊन रस्त्याने जाणे जाणे आमचं होतंय.
तुमची मागणी काय, सूचना काय,
मग हे या लोकांनी एक विशेष लक्ष देऊन का ह्या बिबट्यांचं तुम्ही काहीतरी त्यांचा काहीतरी तुम्ही बंदोबस्त करावा.
काय अपेक्षा आहे, काय केलं पाहिजे?
आता माझ्या शासनाने अधिकार द्यावेत त्यांना, नाही तर मग तुम्ही आमच्याकडे अधिकार द्या, आम्हाला बंदुका द्या, आम्ही बघतो त्यांचं काय करायचं.
म्हणजे शासनाने त्यांना अधिकार द्यावे.
कारण आम्ही डेली त्यांचा सामना करतोय. ह्या लोकांना आम्ही प्रकरण ज्या वेळेला त्यांना पंचनामे करायला बोलवतो त्यावेळेला हे लोक येतात, त्यावेळेला काही वाघ यांना दिसत नाही. आज सुद्धा हे प्रकरण झालंय म्हणजे आता यांना वाघ काही सापडेल?
त्यांनी वाघ पाहिला, बिबट्या पाहिला ताई, त्यांनी बिबट्या पाहिला, जीव धोक्यात घालून ते उसामध्ये गेले.
हो, पण आता मला माझं असं म्हणणं आहे, माझं असं म्हणणं आहे का तुम्हाला जर जमत नसेल ना तर तुम्ही सामान्य माणसाला अधिकार द्या, आमच्याकडे बंदुका द्या, आम्ही ऑन the spot त्याच्यात मग काय करायचं ते करतो.
पण निर्णय आता शासन स्तरावर आहे ना.
हो, शासन स्तरावर आहे, पण त्यांच्याच्याने जर काही होत नसेल तर तुम्ही आमच्याकडे द्या, कारण आम्हाला रोज तिथं डेली वावरायचंय. आज माझ्या घरापाशी रोज बिबट्या येतोय, आमच्या घरापाशी म्हातारी माणसं आहेत, हे अशी लहान लहान मुलं आहेत. आम्ही जर जीव मुठीत घेऊन जगायचं असेल तर काय उपयोग आहे त्याचा? माझं म्हणणं फक्त एवढंच आहे का तुम्ही त्यांच्यासाठी एक वेगळी सेपरेट काहीतरी जागा करा आणि इकडं आम्हाला तरी मुक्त जगू देत, एवढंच माझं म्हणणं आहे.
काय म्हटले?
मुलाच्या डोक्यावर परिणाम झालाय. मी त्यांनी दोन दोन तीन तीन लाखाच्या गाया घेतल्या होत्या आणि आज दोन गायी माझ्या या वाघाच्या हल्ल्यात दोन गायी गेल्यात माझ्या. आणि आज माझ्या मला मुलाच्या डोक्यावर परिणाम झाला, त्याचा दवाखान्याचा खर्च मी करते.
मुलाचं काय नाव आहे?
त्याचं नाव रोहित आहे. आणि मी एकटी बाई आहे, सगळीकडे पळायला मी एकटी बाई आहे. मी एकट्या बाईने कुठं कुठं पळायचं?
निराधार महिला आहे.